कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आठव्या फेरीमध्ये आशुतोष काळे 53,310 मतांनी आघाडीवर असून आशुतोष काळे यांना 66,925 मते मिळाले आहे. संदीप वरपे यांना 13,615 मते मिळाले आहे. अशा पद्धतीने आशुतोष काळे यांना आठव्या फेरीमध्ये 53,310 मते मिळाले आहे, आघाडीवर आहे. त्याचप्रमाणे नवव्या फेरीमध्ये आशुतोष काळे हे 57,777 मताने आघाडीवर असून आशुतोष काळे यांना या फेरीमध्ये 73,364 मते तर संदीप वरपे यांना 15,587 मते मिळाले आहे. अशा पद्धतीने नवव्या फेरीमध्ये आशुतोष काळे हे 57,777 मतांनी आघाडीवर आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.